रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज चिंतनाचा विषय आहे, एक दोन मुद्दे या ठिकाणी मांडावे वाटले म्हणून हा व्हिडिओचा प्रपंच या ठिकाणी करण्यात आला. तर जीवन जगत असताना आपण गळ्यामध्ये पवित्र असणारी तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली पाहिजे. का घातली पाहिजे? संत महात्म्यांनी लिहून ठेवलंय, तुळशी काष्टाची माळ गळा घालावी निर्मळ. बघा, पवित्र असणारी तुळशीची माळ आपण गळ्यामध्ये या ठिकाणी घातली पाहिजे. काही लोकांना जर आपण प्रश्न विचारला का हो आता खूप वय झालं तुमचं, आता तरी तुम्ही माळ घाला, तर त्यांचा आम्हाला प्रश्न असतो, महाराज आम्ही खाती पेती नाही, पण आमची कोणती माळ आहे? मनाची माळ आहे. तर बघा, मनाच्या माळेला या ठिकाणी किंमत नाही, मनाच्या माळेला किंमत नाही, ती कधी तुटून जाईल सांगता येत नाही. म्हणून संत महात्मे सांगत असतात आपल्याला, बाबांनो की जीवन जगत असताना आयुष्यामध्ये तुम्ही काय करा, पवित्र असणारी तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. या ठिकाणी आमच्या गुरुवारांचे शब्द आठवतात, त्यांच्या प्रवचनामध्ये ऐकलेले एक सुंदर भाव या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो. तर त्यांनी एक प्रसंग असा सांगितला की एका गावामध्ये असे पिसाळलेले कुत्रे सुटले होते. ते कोणाच्याही गाडी मागं लागायचे, कोणालाही धरायचे, कोणालाही चावायचे. गावकरी अगदी त्यांच्या त्रासाने त्रस्त होऊन गेले आणि त्यांनी असं त्रस्त झाल्यानंतर शासनाला एक अर्ज लिहिला आणि त्या अर्जामध्ये सांगितलं की या कुत्र्यांची तुम्ही काहीतरी लवकरात लवकर विल्हेवाट लावा. असा अर्ज केल्यानंतर दोन दिवसानंतर शासनाची गाडी त्या गावामध्ये आली आणि आल्यानंतर त्या ठिकाणी ते शासनाचे कर्मचारी आले आणि त्यांनी असे विषाचे बिस्किट तयार करून आणलेले होते. कुत्रं दिसलं की त्या कुत्र्याला बिस्किट टाकायचे, ते कुत्रं बिस्किट खायचं आणि असं आवाज करून टपकन बेशुद्ध पडायचं. आणि बेशुद्ध पडल्यानंतर हे कर्मचारी काय करायचे, ते कुत्रे उचलायचे आणि गाडीमध्ये टाकायचे. असा त्यांचा उपक्रम या ठिकाणी चालू झाला. आणि उपक्रम चालू असताना प्रसंग असा घडला, त्या कर्मचाऱ्यांजवळ असा कुत्र्यांचा मोठा घोळका त्या ठिकाणी आला आणि घोळका आल्यानंतर त्या ठिकाणी ते कर्मचारी त्या कुत्र्यांना त्या ठिकाणी बिस्किट टाकत लागले. पण प्रसंग असा घडला, त्या घोळक्यामध्ये, त्या कुत्र्यांच्या घोळक्यामध्ये एक कुत्रं असं होतं की त्याच्या गळ्यामध्ये पट्टा होता. पट्ट्यावालं कुत्रं ते गळ्या त्या ठिकाणी आलं आणि ते कर्मचारी बिस्किट टाकत असताना एका कर्मचाऱ्याने त्याचा हात ओढला आणि सांगितलं की त्या कुत्र्याला बिस्किट तू टाकू नको. त्यानं विचारलं, आपण सगळ्याच कुत्र्यांना बिस्किट टाकतोय, मग त्या कुत्र्याला बिस्किट का टाकायचं नाही? तर त्या दुसऱ्या कर्मचाऱ्यानं सांगितलं, त्या कुत्र्याला बिस्किट टाकू नको, कारण त्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे. ज्या अर्थी त्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे त्या अर्थी त्याचा कोणीतरी मालक आहे. ऐका, ज्या अर्थी त्या कुत्र्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे त्या अर्थी त्याचा कोणीतरी मालक आहे. म्हणून लक्षात घ्या, तुमची गोष्ट या ठिकाणी लक्षात आली असेल की आपल्याही गळ्यामध्ये भगवंताच्या नावाचा पट्टा असावा, नाहीतर त्या कुत्र्यांसारखी गत व्हायला सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. म्हणून जीवन जगत असताना आयुष्यामध्ये आपण तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली पाहिजे. बघा, याच्याही पुढे जाऊन सांगेल, तुळशीची माळ घालून जर आपण मेलं तर आपल्याला नेण्याकरता कोण येत असतात? देव येत असतात. आणि तुळशीची माळ न घालता मेलं तर आपल्याला नेण्याकरता यम येत असतात, यमाचे दूत येत असतात. ऐका, लोकांचा परत प्रतिप्रश्न असतो, महाराज आपल्याला देवासोबतही जायचंय आणि यमासोबतही जायचंय, त्यात फरक काय? तर फरक असा आहे बघा, आपल्या घरामध्ये एखादी मांजर जनलेली असते, छोटे छोटे तिचे पिल्लं असतात, त्या पिल्लांवर काही संकट काही धोका वाटला तर ती मांजर काय करते, आपल्या तोंडामध्ये आपल्या दातामध्ये त्या पिल्लांना उचलते आणि हळुवारपणे अलगदपणे या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी सुखरूपपणे घेऊन जाते. ऐका, आपल्या तोंडामध्ये उचलते पण एक दात सुद्धा आपल्या पिल्लाला लागू देत नाही. आणि त्याच मांजरीपुढे उंदीर येऊ द्या बरं, दोन मिनिटात त्या उंदराला फाडून तोडून त्याचा नाश्ता करून मांजर ओके असते, नाही का? म्हणून बघा, यात फरक मला सांगायचा असा आहे, जर माळ घालून मेलं तर आपल्याला नेण्याकरता देव येत असतात आणि देव आपल्याला कसे घेऊन जातात, जशी ती मांजर आपल्या पिल्लांना जसं आपल्या तोंडामध्ये नेते पण दात न लावता हळुवारपणे जसं नेते ना, तसे भगवंत आपल्याला सुखरूप अलगदपणे या ठिकाणी नेत असतात. आणि माळ न घालता जर मेलं तर यम आपल्याला कसे नेत असतात, यमाचे दूत आपल्याला कसे नेत असतात, मारीत जोडीत तोडीत अशी यमाची किंकर आपल्याला घेऊन जात असतात. म्हणून बघा, तुम्ही आप-, या ठिकाणी विचार करायचा आहे, आपण कसं मेलं पाहिजे, माळ घालता मेलं पाहिजे का माळ न घालता मेलं पाहिजे. म्हणून जीवन जगत असताना जीवनामध्ये आपण पवित्र असणारी तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली पाहिजे. तुळशीची माळ किती पवित्र आहे हो, किती पवित्र आहे. तर बघा, माणूस मेल्यानंतर मेलेला माणसाच्या मुखामध्ये आपण काय टाकत असतो, तुळशी पत्र टाकत असतो, तुळशीचे पानं टाकत असतो. का? तुळशीपत्र इतकं पवित्र सांगितलंय की मेलेल्या त्या मृतदेहाला सुद्धा पवित्र करत असते. म्हणून तुळशीचे, तुळशीचे पानं जर इतके पवित्र असेल, तुळस जर इतकी पवित्र सांगितली असेल तर जिवंतपणे आपल्या हृदयावर ठेवायला काय अडचण आहे. म्हणून बघा, जीवन जगत असताना आयुष्यामध्ये इतकं सुंदर जीवन जगा, इतकं सुंदर जीवन जगा की आपल्या जीवनाचा हेवा इतरांना वाटावा, इतकं सुंदर जीवन आपण या ठिकाणी जगलं पाहिजे. म्हणून बघा, आयुष्यामध्ये आल्यानंतर मी अजून एक मुद्दा या ठिकाणी सांगून जाईल. आयुष्यात आल्यानंतर आपण गुरु या ठिकाणी केला पाहिजे, नाही का? जगद्गुरु जनार्दन स्वामी त्यांच्या प्रवचनामध्ये सांगायचे, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला आणि ज्याने ज्याने गुरु केला जन्म त्याचा सार्थक झाला. म्हणून जीवन जगत असताना आपण या जीवनामध्ये आल्यानंतर गुरु केला पाहिजे. बघा, दत्त महाराजांनी असं सांगितलंय, चोवीस गुरु केले होते. आपण आयुष्यात आल्यानंतर एक गुरु केला तरी पाहिजे. म्हणून जीवन जगत असताना गुरु केला पाहिजे. त्या गुरुच्या हातून आपण पवित्र असणारी तुळशीची माळ घातली पाहिजे. त्या गुरुच्या हातून आपण अनुग्रह घेतला पाहिजे, त्याचं नामस्मरण केलं पाहिजे, तर आपल्या जीवनाचा उद्धार होईल, तर आपल्या जीवनाचं या ठिकाणी कल्याण होईल. म्हणून जीवन जगत असताना सुंदर जीवन जगा, पवित्र असणारी तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. आणि बघा, आपण या ठिकाणी भगवंताकडे जात असतो. भगवंताकडे गेल्यानंतर, मंदिरात गेल्यानंतर आपण अफाट त्याच्याकडे मागत असतो, इतकं मागत असतो. संसार करत असताना संसाराचं रहाटगाडगं चालूच असतं. त्या संसारामध्ये आपण सुखी नसतो, म्हणून भगवंताकडे जातो आणि मागत असतो. पण तुम्हाला सांगू का, आपलं मागणं किती आहे? आपलं मागणं फक्त थोडंसं असतं बरं का. आपण भगवंताकडे मागताना संकोचित मागत असतो, पण भगवंत जेव्हा देतो ना आपल्याला, ते म्हणते ना, उपरवाला देताय तो छप्पर फाडके देताय. म्हणजे भगवंत आपल्याला देतो ना तेव्हा जास्त देत असतो. बघा, एक सुंदर भाव या ठिकाणी गुरुवारांच्या मुखातून ऐकलाय, तुमच्यासमोर मांडतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक बोरावाली मावशी होती, बोरं विकणारी मावशी या ठिकाणी पाटी घेतली बोराची आणि विकण्याकरता एका गल्लीमध्ये गेली. एक घर ओळखीचं होतं आणि ओळखीचं होतं, त्या घराच्या अंगणामध्ये एक मुलगा खेळत होता. त्यानं बघितलं बोरं विकण्यासाठी ती मावशी आली, म्हणून त्याने हट्ट केला, गागाट चालू केला. घरातली आई, त्या मुलाची आई बाहेर आली आणि तिनं बघितलं की आपलीच मैत्रीण आहे, ओळखीची बाई दिसली, म्हणून तिला बोलवून घेतलं. आणि बोलवून घेतल्यानंतर त्यांच्या गप्पा टप्पा चालू झाल्या आणि गप्पा होत असताना ते मुलगं त्या ठिकाणी होतं आणि त्या मुल ते मुलगं त्या ठिकाणी असल्यामुळं साहजिकच त्या बोरावाल्या मावशीनं सांगितलं, बाळा तुला बोरं आवडतात का? तो म्हटला, हो मावशी आवडतात. मग घे बोरं धर, तुझ्या हाताने तुला पाहिजे तेवढे त्या पाटीतून बोरं घे. तेव्हा ते मुलगं त्या पाटीला हात लावत नव्हतं, ते मुलगं बोरं घेत नव्हतं. त्याची आई विचारायची, बाळू तुला बोरं आवडतात ना? हो आई, खूप आवडतात. मग घे ते बोरं घे. तरी तो मुलगा ते बोरं घेत नव्हता. मुलाने त्या पाटीला सगळ्यांनी आग्रह केला तरी त्या मुलाने पाटीला हात लावला नाही. मग त्या बोरावाल्या मावशीने काय केलं, त्या मुलाला इकडे बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याच्या वरच्या खिशामध्ये बोरं टाकली, खालच्या पॅन्टीच्या खिशामध्ये बोरं भरून दिले, दोन्ही खिशे गच्च भरून दिले आणि दोन्ही हातामध्ये परत बोरं दिले आणि सांगितलं जा खेळ. ते मुलगा बोरं घेतलं आणि ते मुलगा खेळायला निघून गेलं. आणि त्या गप्पा झाल्यानंतर ती बोरावाली मावशी निघून गेली. पण आता मुलाच्या आईला खूप आनंद झाला, अरे आपला बाळू इतका हुशार, इतका संस्कारी निघाला की आपण सांगितल्याशिवाय कोणाच्या वस्तूला हात सुद्धा लावत नाही. त्या आईला कौतुक वाटायला लागलं, म्हणून त्या आईने त्या बाळाला बोलून घेतलं, बाळू इकडे ये. काय रे बाळा, तुला तर बोरं आवडतात ना? तो म्हणे, हो आई, खूप बोरं आवडतात. मग त्या मावशी जेव्हा तुला म्हणत होती की घे बाळू या पाटीतून बोरं घे, तेव्हा तू का घेतले नाही? तेव्हा त्या बाळूने खूप गोड उत्तर दिलं. ते उत्तर ऐकण्यासारखं आहे. बघा, एक दृष्टांताचा सारांश आपल्याला त्यामध्ये कळेल. त्या बाळूनं सांगितलं, आई त्या ठिकाणी मी माझ्या हाताने जर ते बोरं घेतले असते तर माझ्या हाताला फक्त दोनच बोरं लागले असते, नाही का? मी माझ्या हाताने जर ते बोरं घेतले असते ना, माझ्या हातात फक्त दोनच बोरं दोनच बोरं बसले असते. पण त्या मावशीने जेव्हा मला बोरं दिले ना, बघ आई, माझ्या हातात पण बोरं आहे, वरच्या खिशात पण बोरं आहे, खाली पॅन्टच्या खिशात पण बोरं आहे, खिशे भरून बोरं मला मिळाले. सांगण्यात दृष्टांत संपला, सांगण्याचा भावार्थ ऐका.
जेव्हा आपण घेत असतो ना, जेव्हा आपण मागत असतो तेव्हा आपल्याला दोनच बोरं आपल्या हाताला लागत असतात, पण जेव्हा भगवंत आपल्याला देत असतो ना तेव्हा भरभरून या ठिकाणी देत असतो. म्हणून भगवंताकडे मागत असताना आपण बघा, भगवंत जगाचा चालक आहे, मालक आहे, सगळी सृष्टी तो चालवतो, त्याच्या स म्हणजे त्याच्या आदेशाने एक पान सुद्धा हलत नाही, नाही का. मग त्या भगवंताला आपले दुःख कळत नसतील का? कळत असतील ना. म्हणून भगवंताकडे कधीच काही मागायचं नाही. आपण फक्त तुम्हाला सांगतो, आपले कर्म चांगले ठेवा, आपल्या कर्माच्या जोरावर आपले उत्तम कर्म चांगले ठेवा, भगवंत आपल्याला भरभरून या ठिकाणी देत जाईल. म्हणून आपण जीवन जगत असताना सुंदर असे कर्म करत चाला, चांगले कर्म करत चाला, कोणाचं वाईट चिंतू नका. आणि जीवन जगत असताना तर मी म्हणतो, आपण आपल्या वागण्यामुळे इतरांना त्रास होणार नाही, इतरांचं मन दुखावणार नाही, याची काळजी जर आपण घेतली ना तर दुसरा परमार्थ करायची आपल्याला गरज नाही, नाही का. माणसाने माणसाशी माणसासम वागावे, म्हणून आपली माणुसकी या ठिकाणी जिवंत ठेवली पाहिजे आणि सुंदर जीवन जगलं पाहिजे. आजच्यासाठी एवढंच. रामकृष्ण हरी.